उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यामध्ये आता चांगलीच जुंपली आहे. अजितराव हवा बहुत तेज है, टोपी उड जाएगी असा इशारा संजय राऊतांनी पुण्यामध्ये दिला होता आणि त्यावर अजित पवारांनी सोम्या गोम्याच्या प्रश्नावर बोलत नाही असं म्हणत पलटवार केला होता. आता अजित पवारांचा सोम्या गोम्या दिल्लीत आहेत अशी बोचरी टीका करत राऊतांनीही प्रत्युत्तर दिलंय.
काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल. इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव,
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका, मीच पडणार अशा पद्धतीचं संजय राऊतांनी वक्तव्य केलं पुण्यातल्या.
ए उद्या सोम्या गोम्यांनी बोललेलं उत्तर मी देत नाही.
त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का? <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही. आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे 2024ला कळेल, हे मी वारंवार सांगतो. या महाराष्ट्रावर दिल्लीतून आक्रमण होत असताना, महाराष्ट्राचे उद्योग पळवले जात असताना, महाराष्ट्राचे रोजगार पळवला जात असताना, महाराष्ट्राचा पदोपदी अपमान करत असताना सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गवशे हे तोंडाला कुलूप लावून गप्प आहेत. त्यांना आमच्यावर किंवा इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही.